विकासाला मत देऊन जनता मला नगराध्यक्ष पदावर विराजमान करेल, डॉक्टर सुनील पाटील यांना विश्वास. खोपोली नगर परिषदेची निवडणूक राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण आणि प्रतिष्ठेची समजली जाते. या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्ष आणि शिंदे शिवसेनेत कडवी लढत असून विकासाला मत देऊन जनता मला नगराध्यक्ष पदावर विराजमान करेल असा विश्वास डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केला आहे. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या रणांगणात उतरले. अभ्यासू आणि कार्यकुशल व्यक्तिमत्व, विकासात्मक दृष्टिकोन, दांडगा जनसंपर्क, जनसामान्यांशी जोडलेली नाळ याचा फायदा डॉक्टर सुनील पाटील यांना होणार आहे. नगर परिषद प्रभागात प्रचार करताना त्यांना जनतेतून उदंड प्रतिसाद मिळतोय. विकासाला मत देऊन जनता मला नगराध्यक्ष पदावर विराजमान करेल असा विश्वास डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, महापरिवर्तन विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणूक लढवतो आहे. माझ्याबरोबर माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी सर्व पंधरा प्रभागामध्ये एकतीस नगरसेवक या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. अतिशय उत्साहामध्ये सर्वसामान्य जनता आमच्यासोबत या ठिकाणी ही निवडणूक जिंकण्यासाठी सज्ज झालेली आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.